महात्मा ज्योतिबा फुले पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक शाळेचा गणेशोत्सव उत्साहात संपन्न. वडूज शिक्षण विकास मंडळ वडूज संचलित महात्मा ज्योतिबा फुले पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक शाळेतील विद्यार्थी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदमयी वातावरणामध्ये संपन्न झाला. या प्रसंगी वडूज शिक्षण मंडळाचे chairman Shri Govind Bhandare, vice chairman Shri Vijay Mhamane, secretary Sachin Kale, school committee अध्यक्ष संतोष कांबळे, ज्येष्ठ संचालक विश्वासराव काळे, सतीश शेट्टे, डॉक्टर हेमंत पेठे, नितीन कुमार जाधव, ज्ञानेश्वर पंडित, संजय येवले, सुधाकर भंडारे, श्रीकृष्ण पेठे, अशोक भंडारे, प्रशांत शेट्टे, सुभाष येवले, गजानन शेट्टे आणि शैलेंद्र देशपांडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांच्या विविध कला दालनांचे उद्घाटन करण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांनी धान्य, वाळू आणि गणिती संकल्पनांवर आधारित रांगोळ्या, स्वच्छ वसुंधरा आणि पर्यावरण संवर्धनाचे संदेश देणाऱ्या कलाकृती, गणपतीची आकर्षक चित्रे, सुंदर हस्ताक्षरे तसेच टाकाऊ पासून टिकाऊ या संकल्पनेवर आधारित प्रदर्शने साकारले. नारळाच्या केसरीपासून तयार वस्तू, कागदी ग्लासचे शोपीस, प्लास्टिकच्या बाटल्यांमध्ये औषधी वनस्पती, प्लास्टिक चमच्यापासून तयार केलेल्या कलाकृती आणि कागदी फुले यांसारख्या वस्तूंनी प्रदर्शन खुलले. उत्सवातील मिरवणुकीत विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले, तर ढोलताशांच्या तालावर लेझिम खेळून वातावरण भारावले. शाळेतील शिक्षकांनी ऑपरेशन सिंदूर या आशयाची आकर्षक रांगोळी साकारली. वडूज पंचायत समिती शिक्षण विभागाच्या विस्तार अधिकारी संगीता गायकवाड यांनी प्रदर्शनाला भेट देऊन विद्यार्थ्यांचे कौतुक केले. तसेच संस्था सदस्यांचे कुटुंबीय, नगराध्यक्ष, नगरसेवक, उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, नागरिक आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित राहून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना दाद दिली. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव आणि आनंद देणारा गणेशोत्सव साजरा करणे ही आमची धडपड आहे, असे उद्गार मुख्याध्यापिका श्रीमती शीतल शिंदे यांनी काढले. यावेळी हुतात्मा संकुलाचे प्राचार्य, पर्यवेक्षिका आणि सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी शिक्षक वृंद विजया खराडे तसेच आशुतोष गवळी, सतीश पवार, सुवर्णा लोहार, सुजाता जाधव, मनीषा खाडे, शिवानी पवार तसेच शिक्षकेतर कर्मचारी मिनल देशपांडे, दीपाली टाकणे आणि पिंकी पाटोळे यांनी विशेष परिश्रम घेतले. Bureau report, D S P news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.